मारवाड्याला मारवाड्याची जागा दाखवून द्या. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष उमा तायडे, माजी आमदार चैनसुख संचेती व शिवचंद्र तायडे यांच्यातील वाद विकोपाला. मलकापूर भाजपात सध्या सर्व काही आलबेल नाही. या ठिकाणी बाजार समितीच्या सभापती पदावरून मागील 15 दिवसांपासून पक्षांतर्गत रणकंदन सुरू आहे. यामध्ये शुक्रवारी आमदार चैनसुख संचेती यांच्या गटाने सभापती शिवचंद्र तायडे यांच्यावर आणलेला अविश्वास ठराव 13 विरुद्ध 4 अशा मतांनी संमत झाला आणि तेथूनच आता थेट आरोप प्रत्यारोपाच्या फैऱ्या झाडू लागल्या आहेत. मात्र या आरोप प्रत्यारोपाची पातळी आता खूपच खाली गेली आहे. यामध्ये जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा तथा शिवचंद्र तायडे यांच्या पत्नी यांचा भाषणाच्या वेळी तोल सुटला. मलकापूर बाजार समितीच्या उपबाजार सभागृहात शुक्रवारी सकाळी 11 वाजता आयोजित विशेष सभेत सभापती शिवचंद्र तायडे व संचालक योगेश कडूजी पाटील वेळेआधीच उपस्थित होते. सभेच्या 10 मिनिटांपूर्वी 13 संचालक सभागृहात दाखल झाले. त्यापैकी संचालक श्रीकृष्णा खापोटे व मधुकर फासे अशा दोघांना कुलूपबंद करण्याचा प्रयत्न झाला, परंतु सभाध्यक्ष व पोलिसांच्या लक्षात हा प्रकार आल्याने त्यांनी तो हाणून सभागृहात ठरलेल्या वेळी अविश्वास ठरावावरील प्रक्रिया सुरू करण्यात आली. त्यात विद्यमान सभापती शिवचंद्र तायडे यांच्या विरोधात एकूण 13 जणांनी मत नोंदवले, तर 2 जणांची मते सभापतींच्या बाजूने राहिली. त्यामुळे विशेष बैठकीत सभापती तायडे यांच्या विरोधात 13 विरुद्ध 2 अशा फरकाने अविश्वास ठराव पारित करण्यात आला. त्यामुळे भाजपाचे शिवचंद्र तायडे यांच्या गटाला धक्का बसला असून भाजपचे चैनसुख संचेती गटाने हा विजय मिळवला आहे. मात्र या अविश्वास प्रस्तावाच्या निमित्ताने भाजपच्या दोन गटातील वाद पुन्हा एकदा नव्याने चव्हाट्यावर आला आहे. निवडणुकीचा निकाल हाती लागल्यानंतर पराभूत झालेल्या तायडे गटाची बैठक झाली. या बैठकीत शिवचंद्र तायडे यांच्या समर्थकांची उपस्थिती होती. या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा तथा शिवचंद्र तायडे यांच्या पत्नी यांचा भाषणाच्या वेळी तोल सुटला. माजी आमदार चैनसुख संचेती यांचा नामोल्लेख करीत म्हणाल्या की या माजी आमदाराला येथील गोरगरिबांना निवडून आणले, मात्र याच व्यक्तीने गोरगरिबांवर लाठ्याकाठ्याने हल्ला चढवला आहे. त्यामुळे या मारवाड्याला मारवाड्याची जागा दाखवून द्या असे आवाहन त्यांनी केले. माझे त्या हरामखोरावर 3 कोटी रुपये आहे, त्याला मी काल रस्त्यात थांबवले आणि म्हटले की तुझ्या मनगटात दम नाही का? एवढ्यावरच उमाताई थांबल्या नाही, तर त्यांनी अक्षरशः शिवीगाळ आपल्या भाषणातून केली. RC 24 news करता सूरज देशमुख, बुलढाणा.